नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं DK Marathi या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण माहिती घेणार आहे एस आय पीबद्दल. एस आय पी म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. हा एक असा प्लॅन आहे ज्याद्वारे आपण नियमितपणे विशिष्ट रक्कम म्युच्युअल फंडामध्ये गुंतवतो किंवा ठेवतो. एस आय पीमध्ये आपण नियमितपणे छोटे छोटे रकमेचे गुंतवणूक केली किंवा करत राहिलात तर दीर्घकाळात त्याचा चांगला फायदा मिळतो. एस आय पीचे मुख्य फायदे सांगता सांगता तर नियमितता आणि फायदा. एस आय पी हे नियमित गुंतवणुकीचे एक असे साधन आहे ज्यात तुम्ही नियमित गुंतवणूक केली तर चांगला परतावा मिळू शकतो. एस आय पी एक साधी प्रक्रिया आहे. एस आय पीमध्ये तुम्ही कधीही सुरू करू शकता किंवा बंद करू शकता किंवा कधीही त्यातील साठलेले पैसे काढून घेऊ शकता. ही प्रक्रिया एकदम साधी आणि सोपी सरळ आहे. यात महत्त्वाचे सांगायचे झाले तर एस आय पीचा परतावा हा बाजाराच्या उतार चढावावर सर्वस्वी अवलंबून असतो. त्यामुळे गुंतवणूक करताना विचारपूर्वक गुंतवणूक करा. एस आय पी सुरू करण्यासाठी आपण एका म्युच्युअल फंड कंपनीच्या प्लॅनमध्ये सदस्यता घेऊ शकता आणि नियमितपणे ठरलेल्या रकमेसह गुंतवणूक करू शकता. लक्षात ठेवा, जेवढी गुंतवणूक तुम्ही जास्त वेळासाठी ठेवाल तेवढाही तो तेवढा तुम्हाला फायदा जास्त मिळेल.